सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 1 जूनपासून होणार डीए आणि पगारवाढ. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांची 1 जूनपासून डीए पगारवाढ. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. Akil Tamboli sir classes channel आपल्यापर्यंत लेटेस्ट घडामोडी पोहोचवणारे एकमेव चॅनल आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्यापूर्वीच एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. कर्मचाऱ्यांचा पगार लवकरच वाढणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. कर्मचाऱ्यांना मिळणारा डीए 42%वरून 50%पर्यंत वाढेल होय. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात थेट दरमहा 9,000 रुपयाची वाढ होणार आहे. सरकार डीए कधी वाढवणार आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सरकारने गव्हर्नमेंट मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवला आहे. त्यानंतर महागाई भत्ता 42% झाला आहे. ही वाढ जानेवारी 2023पासून लागू झाली. आता पुढील महागाई भत्ता जुलै 2023पासून जाहीर होणार आहे. पुढील वाढ देखील 4% होईल अशी शक्यता आहे. जानेवारी ते जून दरम्यान हे AICPI निर्देशांकाच्या आधारे आकडेवारी निश्चित देखील केली जाणार आहे. जानेवारी महिन्याचा AICPIचा आकडा फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ देखील करण्यात आली होती. म्हणजे हा महागाई भत्ता 50%पर्यंत झाला होता. परंतु फेब्रुवारी महिन्याचा AICPI निर्देशांकाचा आकडा अजूनही जाहीर केलेला नाही. याआधी सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू केला होता. त्यानुसार महागाई भत्ता शून्यावर आणला होता. परंतु महागाई 50%पर्यंत पोहोचतो, पुन्हा एकदा शून्यावर आणला जाईल आणि 50%नुसार जे पैसे असतील ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात जोडले जाईल. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार हा 30,000 रुपये असेल आणि 50% महागाई भत्तानुसार त्याला 15,000 रुपये मिळतील. हा महागाई भत्ता त्याच्या मूळ वेतनाशी जोडला जाईल. म्हणजेच त्या व्यक्तीचा पगार हा 45,000 रुपये करण्यात येईल. सरकारने सातवा वेतन आयोग हा 2016मध्ये जाहीर केलेला आहे. आता महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचतो आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये भरघोस वाढ होणार आहे. इथे या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे. एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार 30,000 रुपये असेल तर 50% महागाई भत्तानुसार त्याला 15,000 रुपये मिळतील. हा महागाई भत्ता त्याच्या मूळ वेतनाशी जोडला जाणार आहे आणि त्या व्यक्तीचा पगार 45,000 रुपये करण्यात येईल. असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी Akil Tamboli sir classes YouTube चॅनलवरला subscribe, बेलावर प्रेस. ताज्या ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.